राज्यात विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळी संपताच जिल्ह्यातील गावागावांमधील पदाधिकारी, कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे वेड लागले आहे. बघूयात सविस्तर बातमी. शहर विकास आराखडा मंजुरीच्या अंतिम टप्प्यात. ग्रामीण भागातून नेतृत्व घडवणारी कार्यशाळा म्हणून जिल्हा परिषदेची ओळख आहे. त्यामुळे आता सर्वत्र निवडणुकांच्या गप्पांच्या बैठका रंगत आहेत. या निवडणुका मार्च एप्रिल महिन्यात होतील असा अंदाज असला तरी शाश्वत स्पष्टता नाही. मात्र कार्यकर्त्यांची जोरदार तयारी सुरू आहे. जिल्हा परिषदेत पंचायत समितीचे एकशे चोवीस तर जिल्हा परिषदमध्ये बासष्ट असे एकूण एकशे शहाऐंशी सदस्य आहेत. तत्कालीन दोन हजार सतराच्या निवडणुकीत जिल्हा परिषदेतील बासष्ट गटात भाजप तेवीस, शिवसेना बासष्ट गटात भाजप तेवीस, शिवसेना अठरा, काँग्रेस सोळा, राष्ट्रवादी तीन, मनसे एक तर आर पी आय डेमोक्रेटिक पक्षाचा एक उमेदवारांनी विजय मिळवला होता. मात्र आज घडीला राज्यातील पक्षफुटी, महाविकास आघाडीचा प्रयोग, उमेदवारांचे पक्षांतर यामुळे आगामी निवडणुकांसाठी समीकरणे वेगळी असणार आहेत, असे मत राजकीय अभ्यासकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. अडीच वर्षापासून जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका रखडल्या असून प्रशासकराज आहे. त्यामुळे त्या त्या मतदारसंघातील अगोदर असलेल्या पदाधिकाऱ्यांचे राजकीय वजन कमी झाले. तेथील राजकीय समीकरणे देखील बदलून गेल्यामुळे प्रस्थापितांना पुन्हा नव्याने तेथे जम बसवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागतील. त्यामुळे प्रस्थापितांना धक्का बसणार का, अशा चर्चांना उधाण आले आहे.